नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. विन्हेरे झोलाई देवीचा छबिना उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा. शेकाप नेत्या मीनाक्षीताई पाटील यांचं निधन. दोन महिने भोर घाट राहणार बंद, रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी बजावले आदेश. रोटरी स्कूलमध्ये बी आर्च परीक्षेतील गुणवंतांचा सत्कार सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त. गावोगावी साजरे होणारे देवदेवतांचे उत्सव तसेच जत्रा सर्वधर्म समभावाचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच असे उत्सव अनंत काळासाठी पुढील पिढीला प्रेरणा आणि चैतन्य देणारे ठरतात. महाडमध्ये साजरा होणारा झोलाई देवीचा छबिना उत्सव हा देखील अशाच प्रकारे साजरा होणारा उत्सव आहे. उत्सवात समाजातील सर्व घटकाला मानाचं स्थान दिलं जातं. म्हणूनच बंधुभाव आणि एकात्मकता जपणारा उत्सव म्हणून छबिना उत्सवाकडे पाहिलं जातं. महाड तालुक्यातील विन्हेरे गावचं ग्रामदैवत आणि अठरा गावांची आई म्हणून प्रसिद्ध असलेली झोलाई देवीचं दर्शन घेण्यासाठी रोज भाविकांची गर्दी असते. आई झोलाई देवी संपूर्ण पंचक्रोशीत ग्रामदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. पंचक्रोशीतील भाविक आईचं दर्शन घेण्यासाठी विन्हेरे येथे येत असतात. महाड पोलादपूर तालुक्याचं भूषण, रायगड जिल्ह्यातील भाविकांचं आकर्षण, मुंबई, पुणे, सुरत, बडोदा या शहरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री झोलाई देवीचा छबिना उत्सव अठ्ठावीस मार्च रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छबिना उत्सवामध्ये ताम्हाणेची श्री जननी माता आणि शिरसवणे गावची काळकाई माता सहभागी होत असल्याने दर्शनासाठी भक्तांची एकच गर्दी बघायला मिळाली. भाविकांच्या गर्दीने आणि रोषणाईने देवीचं मंदिर गजबजलं होतं. देवीच्या उत्सवासाठी विन्हेरे गावातील सर्व चाकरमानी मुंबईवरून महाडमध्ये आले होते. झोलाई देवीच्या छबिना उत्सवात सर्वत्र मिठाई दुकाने, आकाश पाळणे, कपड्यांच्या व्यावसायिकांच्या दुकानांनी संपूर्ण विन्हेरे गाव सजलं होतं. यावेळी श्री झोलाई देवीच्या दर्शनासाठी महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
गेल्या अनेक वर्षांपासून अविरत पद्धतीनं हा उत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. झोलाई मातेच्या चरणी नतमस्तक होत असताना सगळ्यांच्याच सुखसमृद्धीसाठी आणि निरोगी आयुष्यासाठी आम्ही आज या ठिकाणी प्रार्थना केली. निश्चितपणाने अविरत पद्धतीनं अशीच तिची सेवा आमच्या सर्वांच्याच हस्ते घडत राहावी अशीच प्रार्थना मी या निमित्ताने करेन. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आहे आणि हा उत्सव अशाच तितक्याच उत्सुकतेने सगळ्यांनी साजरा करत राहावा. तिचे आशीर्वाद हे तिच्या भाविकांवर कायम असू देत, निरोगी आणि समाधानी आयुष्य सगळ्यांना मिळावं अशीच मी या तिन्ही तिच्या चरणी प्रार्थना करते.
आज विन्हेरे येथे श्री झोलाई देवीचा छबिना उत्सव संपन्न होत आहे. या छबिनासाठी तामाणे गावची जणनी माता, शिरसोणे गावची कालकाई माता इथे रात्री रात्र अकरा वाजता अकरा बारा वाजेपर्यंत या दोन्ही तीन दोन्ही पालख्या येतात. त्या पालख्या आल्यानंतर खऱ्या अर्थाने छबिना उत्सवाला सुरुवात होते. ती सुरुवात झाल्यानंतर तिन्ही दोन्ही पालख्या आल्यानंतर इथे आरती वगैरे होते. आरती झाल्यानंतर मग तिन्ही पालख्या छबिना फिरण्यासाठी किंवा काठी पालखी नाचण्यासाठी इथून प्रस्थान करतात. जुने साणेवरती आमची वरती दुर्गाडी इकडे आहे, हायवेला रो हायवे रोडला दुर्गाडी आहे, तिथे दोन्ही पा तिन्ही पालख्यांचं म्हणजे जुन्या साणेवरती जातात. तिथे कार्यक्रम होतो. त्या कार्यक्रम झाल्यानंतर तिन्ही पालखी आमच्या झोलाई मंदिरामध्ये इथे येऊन विन्हेरे छबिन्याचा उत्सव संपन्न होतो. शेवट इथे होत असतो झोलाई मंदिरामध्ये.
झोलाई देवीचा हा जो छबिना उत्सव आहे गेले अनेक वर्ष या ठिकाणी सालाबादप्रमाणे साजरा केला जातो आहे आणि ह्या देवीची एक चौऱ्याऐंशी गावची ही मालकीण आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी येणारे जे परिसरातले जे भक्तगण आहेत ते जवळ जास्त मुंबई पुण्यातनं देखील या ठिकाणी परिसरातनं सुद्धा येत असतात आणि देवीचं दर्शन घेऊन त्यांच्या काही इच्छा असतात, त्यांचे काही नवस असतात, ते नवसाला ती पावणारी देवी असल्यामुळं ते तशा प्रकारचे नवस करतात आणि देवी त्यांच्या नवसाला पावते. आणि या ठिकाणी असणारे सगळे भक्तगण जे आहेत, विश्वस्त मंडळ असेल, जबाबदार पदाधिकारी असतील, ग्राम यंत्रणा दुसऱ्या आहेत, शासकीय यंत्रणा आहेत, सगळे त्यासाठी सहकार्य अतिशय चांगल्या प्रकारे करतात.
रत्नागिरी जिल्ह्यात विविध ठिकाणी दारूबंदी विभागानं केलेल्या कारवाईत विनापरवाना दारू पिणे, विनापरवाना दारूची विक्री करणे आणि गावठी दारू विक्री निर्मिती करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. या प्रकरणी जिल्ह्यात तीन ठिकाणी कारवाई झाली. तीन जणांवर कारवाई करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असं: रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील अडखळ येथे अठ्ठावीस मार्च रोजी देशी दारू विक्री करण्याच्या उद्देशानं स्वतःजवळ बाळगल्याप्रकरणी यांच्यावर कारवाई करण्यात आली. रत्नागिरी शहरानजीक असणाऱ्या उद्यमनगर परिसरातील चंपक मैदान येथे सार्वजनिक ठिकाणी रस्त्याशेजारी बसून दारू पीत बसलेलं आढळून आल्यानंतर या प्रकरणी नाचणे येथील एका इसमावर कारवाई करण्यात आली. चिपळूण येथील कोलेखाजन कदमवाडी येथे वहाळा शेजारी झाडी झुडपात लपून गावठी दारू तयार करण्यात येत असताना कारवाई करण्यात आली. या प्रकरणी पागनाका चिपळूण येथे कारवाई झाली. या सर्व आरोपींना सी आर पी सी एकेचाळीस एक नुसार नोटीस बजावून त्यांच्यावर कारवाई झाली. खेड शहरानजीक असणाऱ्या भरणेनाका परिसरात मटका जुगार खेळणाऱ्या रंगेहात पकडून कारवाई करण्यात आली. यावेळी चार हजार दोनशे रुपयांसह पावती पुस्तक जप्त करण्यात आलं. खेड शहरानजीक असणाऱ्या भरणेनाका परिसरात अवैध धंद्यांना सध्या ऊत आला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी आक्रमक भूमिका घेत भरणेनाका परिसरातील जुगार अड्ड्यांवर धडक देऊन कारवाई करण्याची मागणी केली होती. यावेळी झालेल्या कारवाईनंतर काहीसा शांत झालेला जुगार व्यवसाय पुन्हा डोकं वर काढत असल्याचं दिसून येतंय. या प्रकरणी खेड पोलिसांनी भरणेनाका परिसरातील प्रसिद्ध असणाऱ्या बापू वडापाव सेंटरच्या पाठीमागे असलेल्या आरोपी पेपरमध्ये प्रसिद्ध होणाऱ्या शुभ अंकावर पैसे लावून जुगार खेळत असताना रंगेहात पकडून त्याच्यावर कारवाई केली आहे. म्हाप्रळ भोर मार्गे पुणे येथे जाणाऱ्या मार्गावरील राजेवाडी फाटा ते रायगड जिल्हा हद्दीपर्यंतच्या रस्त्याच्या दुपदरीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. मात्र वरण घाटातील रुंदीकरणाचं काम व संरक्षक भिंतीचं काम चालू वाहतुकीमध्ये पावसाळ्यापूर्वी करणं अशक्य असल्याने हा मार्ग एक एप्रिलपासून एकतीस मे पर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचे आदेश रायगडचे जिल्हाधिकारी जावळे यांनी बजावले आहेत. त्यामुळे कोकणातून पुणे येथे जाण्यासाठी सर्वात जवळचा मार्ग बंद केल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागणार आहे. दरवर्षी पावसाळ्यात होणाऱ्या अतिवृष्टीत मोठ्या प्रमाणात दरड कोसळल्यामुळे संरक्षक भिंती वाहून गेल्या. गेल्या काही वर्षापूर्वी भोरमार्गे पुण्यात जाणाऱ्या वरण घाटात अतिवृष्टीमुळे दरड कोसळून रस्त्याचा काही भागही वाहून गेला होता. यामुळे गेल्या दोन तीन वर्षापासून पावसाळ्यात बंद ठेवण्यात येत होता. या मार्गाच्या मजबूतीकरणाचं काम गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे. केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी गतवर्षी राजेवाडी फाटा ते भोरमार्गे पुणे या रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देऊन हा रस्ता दुपदरी कॉन्क्रीटचा करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार या रस्त्याचं कामही सुरू करण्यात आलं. सद्यस्थितीत वरणगाव ते रायगड जिल्हा हद्दीमध्ये संरक्षक भिंतीचं काम प्रगतीपथावर असून बहुतांश काम पूर्ण झालंय. परंतु पारमाचीवाडी ते रायगड जिल्हा हद्दीमध्ये काम सुरू करायचं आहे. सदरच्या ठिकाणी खोल दरी आणि उंच डोंगर असून रस्त्याची रुंदी कमी आहे. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक सुरू ठेवून काम करताना अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तसेच पावसाळ्यापूर्वी रस्त्याचं काम पूर्ण करणं शक्य होणार नाही. यासाठी एक एप्रिल दोन हजार चोवीस ते तीस मे दोन हजार चोवीस पर्यंत वरणगाव ते रायगड जिल्हा हद्दीमधील वाहतूक बंद करण्यात यावी असे आदेश जिल्हाधिकारी रायगड यांनी बजावले आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील यांचं आज निधन झालं. त्या दीर्घकाळ आजारी होत्या. त्यांच्यावर आज पेझारी येथे दुपारी दोन वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या झुंजार नेत्या अशी त्यांची ओळख होती. त्यांनी वयाच्या शहात्तरव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्या अलिबाग विधानसभा मतदारसंघाच्या एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार नऊ अशा तीन वेळा आमदार होत्या. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये तत्कालीन विलासराव देशमुख सरकारमध्ये त्या काही काळ विकास राज्यमंत्री म्हणून कार्यरत होत्या. रायगड जिल्ह्यात प्रकल्प विरोधी अनेक लढ्यात त्यांचा सहभाग होता. शेकापचे आमदार जयंत पाटील, माजी आमदार पंडित पाटील यांच्या त्या भगिनी आणि शेकाप नेते आस्वाद पाटील यांच्या त्या मातोश्री. मीनाक्षी पाटील यांच्या निधनामुळे राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातून शोक व्यक्त केला जातोय. एक अभ्यासू नेत्या अशी त्यांची ख्याती होती.
कुडगाव ते तोराडी राखीव क्षेत्रात सर्रास हजारो ब्रास वाळू उत्खनन करण्याचा वाळू माफियांचा धिंगाणा गेल्या पंधरा दिवसापासून राजरोसपणे सुरू आहे. याबाबत महसूल विभागाची डोळेझाक भूमिका असल्याचं बघायला मिळतंय. या वाळू व्यावसायिकांना बाणकोट परिसरात केनल स्वच्छ करण्याचा परवाना बाणकोट खाडीतील गटामध्ये असताना हे वाळू व्यावसायिक राजरोसपणे राखीव हातपाटी गटामध्ये हजारो ब्रास ड्रेझरद्वारे वाळू उत्खनन करताना दिसतात. तसेच आंबेत पुलाखालून रात्रीच्या अंधारात जलवाहतूक सुरू आहे. या बार्जेसना कोणत्याही प्रकारचे दिवे नाहीत, त्यामुळे आंबेत सावित्री पुलाला धडक बसण्याची शक्यता आहे. सदर ड्रेझरद्वारे वाळू उपसा तोराडी गावानजीक रात्रंदिवस हजारो ब्रास होत असल्याने तोराडी परिसरातील नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. तसेच सदर राखीव क्षेत्र हे हातपाटी व्यावसायिकांसाठी असताना या ठिकाणी ड्रेझरद्वारे वाळू उत्खनन कसं होतं यामागे महसूल विभागाची डोळेझाक भूमिका असल्याची चर्चा सर्व खाडीपट्टा परिसरात सुरू आहे. स्थानिक मच्छीमार, हातपाटी व्यावसायिक त्यामुळे आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे.
हातपाटी राखीव क्षेत्रामध्ये हजारो बरास ड्रेझरद्वारे वाळू उत्खनन होत आहे, काय सांगाल एकंदरीत?
आम्ही पांगलोली गावचे स्थानिक आहात आणि मच्छीमार बी आहात. या आमच्या राखीव क्षेत्रामध्ये लेझरद्वारा हजारो बरास वाळू निघतोय आणि हे रात्रंदिवस भाजी चालतात, त्यांनी मच्छीमारांना बी लई त्रास आहे. आमच्या राखीव क्षेत्रामध्ये उत्खनन करत आहेत, तेव्हा शासनाने यावर लवकरात लवकर कारवाई करावी.
खेड तालुक्यातील खवटी देऊळवाडी गावामध्ये शिमगा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पालखीचा तिसरा मान दळवी परिवार यांना मिळाला. या प्रसंगी मंडणगड खेड दापोलीचे माजी आमदार संजयराव कदम यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी माजी आमदार संजयराव कदम यांच्या वतीने दळवी परिवार यांचा सत्कार करण्यात आला. सदर नियोजित कार्यक्रम केदारनाथ नाट्य तमाशा मंडळ पारंपरिक नमन आणि महाप्रसाद असं ठेवण्यात आला होता. यावेळी पद्मावतीचं चांगभलं हर हर महादेव अशी घोषणा बाजूने अशा घोषणाबाजीने आजूबाजूच्या परिसर दणदणून गेला. सर्व ग्रामस्थ हा सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते.
आळंदीचा दिवस पहिला म्हणून तुला हृदय पूजिला. म्हणून तुला हृदय पूजिला. होय ब्रह्मा, होय ब्रह्मा, होय ब्रह्मा मार्ग
दापोली तालुक्यातील नारगोली मावळतवाडी येथे शिमगा उत्सवानिमित्त दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी ग्रामदैवता श्री खेमेश्वर पालखीचं मनोभावे दर्शन घेतलं. याप्रसंगी दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक आणि दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, ज्येष्ठ कट्टर शिवसैनिक प्रभाकर कदम, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, स्वप्नील पाटील, शाखा प्रमुख किशोर बालगुडे, उपशाखा प्रमुख सुजित खांडेकर, संतोष बालगुडे, सचिन शिगवण, यशवंत भडवळकर, सुरेश जागाडे, सुभाष जागडे, चंद्रकांत भडवळकर, दिनेश चांदिवडे, महेंद्र बालगुडे तसेच आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील बॅचलर ऑफ आर्किटेक्चर प्रवेश परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा उत्साही वातावरणात संपन्न झाला. सदरच्या सत्कार सोहळ्यासाठी प्रमुख मान्यवर सुप्रसिद्ध वकील आणि कायदेतज्ञ, रचना संसद प्रभादेवीचे माजी संचालक तसेच दापोलीचे interior designer Sharad Chitnis, architecture council Delhi तसेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ व्हॅल्युअर्स पुणेचे मेंबर पुष्कर प्रधान, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष डॉक्टर अनिल जोशी, सेक्रेटरी पराग चिखले, वैद्य समीर तलाठी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आली. बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुस्तकरूपी भेट देऊन मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं.
त्यानंतर शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील बॅचलर ऑफ आर्किटेक्चर प्रवेश परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये कोकण विभागात प्रथम सृष्टी शिंदे, कोकण विभागात द्वितीय तन्वी नळकांडे, कोकण विभागातील तृतीय सिया तलाठी, श्रावणी गोरत, स्वरा चिखले, रिया मोरे, सिद्धी खानविलकर तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे आर्किटेक्चर विभागातील प्राध्यापक रोहन खेडेकर, मानसी देवघरकर, शुभम जड्याळ, गुरुप्रसाद देवघरकर यांचा आणि शाळेचा माजी विद्यार्थी डॉक्टर अपूर्व मेहता यांनी एम बी बी एस पूर्ण केल्याबद्दल त्याचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी प्रमुख मान्यवर सुप्रसिद्ध वकील आणि कायदेतज्ञ शरद चिटणीस यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सर्वप्रथम बॅचलर ऑफ आर्किटेक्चर प्रवेश परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. गुणवंत विद्यार्थ्यांना भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवल्याबद्दल आभार मानले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख मान्यवरांना आभारपत्र देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
Miss Patne sir, my childhood friend, all the principal, all the teachers who are really, really successful in teaching their students and bringing them to such a graceful and successful moments. Now, I was really delighted to come as a chief guest here for the obvious reason that although I, by profession I am an advocate and solicitor, your, your college or your school decided to invite me and to facilitate the architecture students. And why I was delighted? Because although I am in this profession, I am in the course of my life, and today also, I have been a trustee of a very large institute of architecture, R C C consultant and allied professions, Rachna Sansad in Mumbai. I think many, many of those students who are aspiring to become architects may have heard this name. And anybody coming from you, you should not find any difficulty to get or to seek admission in Rachna Sansad, because Rachna Sansad is one of the very well known institute in the field of architecture. If you find any difficulties to get admission, you can straight away come to my place and we will certainly work for your admission. Of course, the percentage of getting admission in Rachna Sansad is very difficult, but as I hear in this forum that many of you have crossed ninety-five, the ninety-nine point five, I don't know where point five you have gone.
But in architecture to get hundred percent marks sometimes is difficult. But whatever percentage of the marks you have obtained, that also sounds important. And still, being a student in the Khed Institute or institute in the Khed, without having much facilities to know what is architecture field and the other allied fields, you have gained such marks. I think you really, really deserve to have admission in such top ranking colleges and do try that. Because there are many, many facilities are there. If you want to specialize yourself in not only in architecture but say R C C consultant, or if you want to become planner for huge massive uh, school buildings or massive uh, residential buildings, you are specially trained or given special knowledge or experience in that field, and in such a field you get mastery, and getting in such field the mastery is one of the feather in your cap so far as you are choosing your profession and art. Now, although I am a, I am a student from law, I am, I am present in law practice, but still I associate with the College of Architecture because I have a liking for the architecture. If facilities could have been afforded to me, rather than becoming a lawyer, I would have preferred to become an architect, because the Bombay area is now full of all facilities, or all the homes, all the facilities are open to the field of architecture, and the sky is limit for your professional career. And presently, the building industry, the industrial growth, the factory side growth, the education side growth, all these growths are dependent upon the maximum, maximum modern buildings where having all the facilities, which will give all sorts of facilities to the students of architecture, to the students of R C C consultants, to the school students of uh, uh, well designers. I, I am really very happy.
Rotary Academy Khed is the best coaching institute for NATA, B Arch, N I D and U S I D for the students who dream for pursuing their career in architecture.
The teaching method in Rotary are inspiring. The school focuses more on uh, practical learning rather than rote learning, which makes every session interesting. Solving paper sets help us to get idea of our progress and also analyzes our growth graph. Through various paper sets, we get acquainted towards the papers and it helps in improving our time management skills.
The management of our school is best as I ever seen. They call us personally and talk about our progress. They provide us facilities and make us feel like we are there in home.
The faculties of Rotary Academy are extremely talented and helpful and will guide you through all the subjects like maths, drawing and aptitude so that you don't feel pressurized about your subjects and are ready for the examinations. School provides counseling sessions for students after examination and helps them to get admission in the best institutes in India.
If you want to appear for exams like B Arch, NATA, U S I D, N I D, Rotary is the one-stop destination. Join Rotary to make your dreams come true.
कोयना धरण प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाला दोन हजार चोवीस साली पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. यानिमित्त चाकाळे कोळकेवाडी येथील ग्रामस्थांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. या स्पर्धा एकतीस मार्च रोजी होणार असून या उपक्रमात सहभाग घेऊन प्रतिसाद द्यावा अशी विनंती चाकाळे कोळकेवाडी येथील ग्रामस्थांनी केली आहे. खेड तालुक्यातील चाकाळे येथे कोयना धरण प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करण्यात आलं होतं. या वसाहतीला चाकाळे कोळकेवाडी असं नाव देण्यात आलं. सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली कोयना प्रकल्पातील तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील नागरिकांचं या ठिकाणी पुनर्वसन झालं. दोन हजार चोवीस साली या नागरिकांचं पुनर्वसन होऊन पन्नास वर्ष होत आहेत. यानिमित्त येथील रहिवाशांनी निबंध स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही. या स्पर्धा दोन गटात होणार आहेत. छोटा गट इयत्ता आठवी ते दहावी आणि खुला गट इयत्ता अकरावी पासून पुढील विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. दोन्ही गटात शंभर विद्यार्थ्यांची मर्यादा ठेवण्यात आली. या स्पर्धेसाठी दोन्ही गटातील तीन विजेत्यांना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धा एकतीस मार्च रोजी L P English school Khed येथे सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. यात सहभाग नोंदवण्यासाठी गौरव मोहिते, दीपक मोहिते आणि अजित मोहिते यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.